आज आपण बनवूया घरच्या घरी हॉटेलसारखी झणझणीत कोळंबी बिर्याणी. परफेक्ट टेस्ट आणि खास टिप्स ट्रिकसह, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग खूप वेळ न घालवता ही अशी मस्त सुटसुटीत बिर्याणी कशी करायची ते पाहूया. कोळंबी साफ करणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं, तर या व्हिडिओमध्ये आपण कोळंबी साफ कशी करायची ते सुद्धा अगदी डिटेलमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपण अशी कोळंबी घेतल्यानंतर हा जो मागचा धागा असतो काळा, तो काढून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने अगदी सहजरित्या हा धागा निघाला जातो. याच पद्धतीने सगळ्या कोळंबीमधले हे धागे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर ही कोळंबी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला याला मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेशन करताना अगदी सिंपल असं मॅरिनेशन करायचं आहे. कोळंबीची चव एकदम नाजूक असते, त्यामुळे खूप जास्त गरम मसाले वगैरे वापरायचे नाही. आता कोळंबी स्वच्छ धुवून घेतली एका भांड्यामध्ये, त्यामध्ये आता आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. कोळंबी हा एक माशाचाच प्रकार असतो, त्यामुळे आपल्याला इथे दह्याचा वापर करता येणार नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे, थोडासा गरम मसाला, लाल तिखट घालायचा आहे, मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या कोळंबीला लावून घ्यायचं आहे. कोळंबी हाताळताना अगदी नाजूकपणे हाताळायची आहे. सगळं अगदी हलक्या हाताने या कोळंबीला लावून घेतलेलं आहे. कोळंबी आता आपण फक्त 15 ते 20 मिनिटच मॅरिनेट करायची आहे. यापेक्षा जास्त आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायची नाही, नाहीतर कोळंबी कडक होते. आता अर्धा तास मी हा बासमतीचा तांदूळ लांब दाण्याचा भिजत ठेवलेला. अर्धा तास पाण्यात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तांदूळ असा पाण्यात ठेवल्यानंतर यावरचं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे, एकदा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर पाण्यामध्ये आता हे खडे मसाले घालून घेणार आहे. लवंग, दालचिनी, तमालपत्र आहे, 2 स्टार फुलं आहे आणि 5 ते 6 काळी मिरी, एवढे खडे मसाले घालून घ्यायचे आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये हे खडे मसाले घालायचे. त्यानंतर लगेचच तांदूळ घालून घ्यायचं आहे. यामध्ये भरपूर मीठ घालायचं आहे, म्हणजे पाण्याबरोबर मीठ बरंचसं कमी होतं. लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. तांदूळ 80%च आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जर जास्त तांदूळ शिजला गेला तर तो थर लावताना जास्त शिजला जातो.
त्यानंतर उपसून एका चाळणीमध्ये मी निथळत ठेवलेला तांदूळ चांगला निथळला गेल्यानंतर परातीमध्ये असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा. तांदूळ शिजत असताना त्यामध्ये आपण लिंबाचा रस घातलेला, त्यामुळे भात एकदम पांढरा शुभ्र आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे. हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. तोपर्यंत आपण या बिर्याणीसाठी लागणारा कांदा तळून घेऊया. कांदा तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. या तेलामध्ये आता हा लांब आणि पातळ चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. त्यानंतर मंद आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. अर्धवट कच्च्या कांद्यामुळे या बिर्याणीला किंवा कांद्याला चव कडू येऊ शकते. त्यानंतर कांदा पसरवून ठेवायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतो. आता कोळंबीचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी कढईतलं जे कांदा तळलेलं तेल आहे तेच वापरलं आहे. त्यामध्ये थोडेसे खडे मसाले वापरलेले आहेत. खडे मसाले थोडे तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालून घेऊया. हिरवी मिरचीचा कच्चेपणा गेला की यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. कांदा फक्त आपल्याला सोनेरी रंगावरती इथे चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेला की यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर टोमॅटो घालून घेऊया. एक मोठा छान लाल पिकलेला टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालून घेते म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जाईल. कांदा टोमॅटो छान असं परतला गेलेला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला मऊ शिजला गेलेला आहे, परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेली कोळंबी घालून घेऊया. कोळंबी घालून 3 ते 4 मिनिट चांगलं परतल्यानंतर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून घेऊया आणि 5 ते 6 मिनिटांमध्ये ही कोळंबी छान अशी शिजली जाते. इथे एक लक्षात ठेवायचं आहे की कोळंबी 5 ते 6 मिनिटांपेक्षा जास्त शिजवायची नाही, नाहीतर रबरासारखी चिवट होते. तर हे बघा अशा पद्धतीने आपला हा कोळंबी मसाला तयार झालेला आहे. मस्त अशी वाफ बसलेली आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर पुदिनासुद्धा घालून घ्यायचा आहे. थोडासा तळलेला कांदा घालून घ्यायचा. मसाल्यामध्ये कोथिंबीर पुदिना घातल्यामुळे या ग्रेव्हीला खूप छान चव येते.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपला भात शिजलेला आहे. इथे कोळंबी मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता आपण याचे थर लावून घेऊया.
जाड तळ असलेलं पसरट आणि मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आधी कोळंबी घालून घेतली, त्यानंतर भाताचा थर लावून घेतलेला आहे. यावरती आपल्याला तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर पुदिना घालून घ्यायचा आहे आणि मग थोडंसं तूप घालायचं आहे. केशरी रंग पाण्यामध्ये मिसळून यावरती थोडासा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कोळंबी मसाल्याचा थर लावून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी पुन्हा एकदा भाताचा थर लावून घ्यायचा आहे. सगळे थर लावून झाल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी हलक्या हाताने हा सगळा भात असा दाबून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा केसरी रंग घालून घ्यायचा आहे. थोडासा तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर आणि तूप नक्की घाला. तुपामुळे या बिर्याणीला खूप छान वास येतो आणि बिर्याणी एकदम छान लागते. त्यानंतर या बिर्याणीला दम देत असताना 10 मिनिट तरी मध्यम आचेवरती सुरुवातीला ठेवायचे आणि त्यानंतर पातेलं जर पातळ असेल तर खाली तवा ठेवून तुम्ही या बिर्याणीला दम देऊ शकता. पण 10 मिनिट तरी झाकण अजिबात उघडायचं नाहीये. बिर्याणी छान सेट होते आणि चवसुद्धा खूप चांगली लागते. तर अशा पद्धतीने मस्त सुटसुटीत तरीही एकदम छान रसरशीत अशी शिजलेली आपली कोळंबी तुम्ही इथे पाहू शकता आणि अशा पद्धतीची मस्त टेस्टी अशी आपली ही कोळंबी बिर्याणी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.